तर आज दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन होत आहे. दीड दिवस मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर गणरायाचं विसर्जन करण्यात येत आहे. mumbai पालिकेनं दीड दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी तयारी केली. मुंबईत अनेक ठिकाणी दोनशे चार विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. शिवाजी पार्कातही कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. तर आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन मुंबईत कृत्रिम तलावात बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी दोनशे चार कृत्रिम तलाव यावेळी बसवण्यात आले. तर आपल्याला कुठे कुठे विसर्जन करता येईल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. mumbai शहर नव्वद कृत्रिम तलाव, पूर्व उपनगरात तेहतीस कृत्रिम तलाव आहेत, पश्चिम उपनगरात एक्क्याऐंशी कृत्रिम तलाव आहेत. तर एकूण कृत्रिम तलाव दोनशे चार आहेत फक्त मुंबईत.
mumbai महापालिकेची दीड दिवसाच्या गणेश विसर्जनाची तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळते आहे. मी आहे आता दादर या ठिकाणी आणि दादर या ठिकाणी बघू शकता, दादर चौपाटीच्या बाजूलाच जे कृत्रिम तलाव आहे ते तयार करण्यात आल्याचं पाहायला मिळते. यामध्ये दोन प्रकारचे कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहे. ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती असतात त्यासाठी सुद्धा तयार करण्यात आला आहे. तर बाजूलाच शाडूच्या मूर्ती ज्या असतात, ज्या विसर्जनासाठी आणतात त्यांच्यासाठी सुद्धा वेगळा असा कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेला आहे. सी सी टी व्हीचा सुद्धा या ठिकाणी ऑब्झर्वेशन राहणार आहे. त्यामुळे कुठे अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, सज्ज झाल्याचं पाहायला मिळते. दुपारनंतर या ठिकाणी जे दीड दिवसाचे गणपती विसर्जन आहे ते होण्यास सुरुवात होणार आहे आणि त्या दृष्टीने mumbai महापालिकेनं तयारी केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अशोक सोनावणे, Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.